दिलेलं आश्वासन पाळू हेच सांगितलेलं आहे. पण आता लगेच त्यांच्या खात्यात पैसे देणं गरजेचं आहे. त्यांच्या खात्यात पैसे दिले पाहिजे, त्याची सगळी तरतूद आम्ही केलेली आहे आणि ते पैसे आता त्यामध्ये जाणं सुरू झालेलं आहे. जवळपास आज आम्ही अंदाज घेतला तर जवळपास साडेआठ हजार कोटी रुपये रिलीज झाले आहेत.
लाडक्या बहिणीचा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या थेट खात्यामध्ये वितरित केला जाईल. मला आपल्या माध्यमातून सुद्धा सर्व लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी आश्वासित करायचे की जर हप्ता हा त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला होता, तसा त्याचा जो हप्ता आहे तो सुद्धा लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार.
लाडक्या बहिणींची प्रतीक्षा अखेर संपलेली आहे. आज सकाळी सात वाजल्यापासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात तीन हजार रुपयांची रक्कम लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. हा हप्ता नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन महिन्यांचा एकत्रितपणे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा होत आहे. अनेक लाडक्या बहिणी बऱ्याच दिवसांपासून या हप्त्याची प्रतीक्षा करत होत्या. बघा, आज प्रशासनाने फक्त नऊ जिल्ह्यांमध्ये पैसे जमा करण्याचे नियोजन केलेलं आहे आणि त्यामुळे कदाचित तुम्हाला पुढील दोन ते तीन दिवस अजूनही वाट पाहावी लागू शकते. आता आज कोणत्या नऊ जिल्ह्यांमध्ये पैसे जमा झाले आहेत त्या जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला वाचून दाखवतो. सोबतच उद्या, परवा आणि तेरवा म्हणजे पुढच्या दोन तीन दिवसात सर्व छत्तीस जिल्हे प्रशासन कव्हर करणार आहे. तेव्हा कोणत्याही लाडक्या बहिणींनी नाराज होण्याचे अजिबात कारण नाही. जरी तुमच्या खात्यात आज पैसे जमा झाले नाहीत तरी देखील उद्या किंवा परवा किंवा तेरवा या चार दिवसांमध्ये म्हणजे आजचे नऊ जिल्हे, उद्या नऊ, परवा नऊ आणि नंतरच्या दिवशी नऊ असे एकूण छत्तीस सर्व जिल्हे या चार दिवसांमध्ये प्रशासन कव्हर करणार आहे. महत्त्वाची गोष्ट अशी की ज्यांची बँक खाती त्या ठिकाणी पोस्ट पेमेंट बँकेमध्ये आहेत म्हणजेच पोस्ट ऑफिसमध्ये आहेत त्यांना सर्वात आधी पैसे जमा होत आहेत. त्याच्या खालोखाल ज्यांची खाती एसबीआयमध्ये आहेत म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये आहेत त्यांच्याही खात्यात लवकरात लवकर पैसे जमा झाल्याचं बहिणींनी सांगितलंय. आणि तिसरी महत्त्वाची बँक म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र म्हणजेच महाराष्ट्र बँक. या बँकेमध्ये ज्यांची खाती आहेत त्यांना देखील पैसे जमा होत आहेत. आता यासोबतच बघा, ज्या लाडक्या बहिणींची खाती पंजाब नॅशनल बँकेमध्ये, बँक ऑफ बडोदामध्ये, Canara bank, Union Bank of India, Bank of India, Central Bank of India म्हणजे जेवढ्याही काही राष्ट्रीयकृत बँका आहेत, बरोबर, ज्या काही राष्ट्रीयकृत सरकारी बँका आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात आधी हप्ता जमा झालेला आहे असे बहिणी सांगत आहेत. याच्यात अजून Indian Bank, Indian Overseas Bank, UCO Bank, Punjab and Sind Bank या सगळ्या ज्या काही बारा तेरा सरकारी मालकीच्या बँका आहेत या सगळ्यांमध्ये आज सकाळी सात वाजल्यापासून पैसे जमा होत आहेत. जर आपण जिल्ह्यांचा विचार केला तर बघा, आज नऊ जिल्ह्यांची निवड त्या ठिकाणी करण्यात आली होती, त्या जवळपास सगळ्या जिल्ह्यांमध्ये पैसे वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये आहे सिंधुदुर्ग जिल्हा, गोंदिया जिल्हा, हिंगोली जिल्हा, वर्धा जिल्हा, वाशिम जिल्हा, रत्नागिरी जिल्हा, भंडारा जिल्हा, गडचिरोली जिल्हा आणि उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव जिल्हा. या नऊ जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी बहिणींना, लाडक्या बहिणींना पैशांचे वाटप सकाळपासून सुरू झालेले आहे.
आता बाकीच्यांनी नाराज होऊ नका. उद्या अजून नऊ जिल्ह्यांमध्ये वाटप होणार आहे. ते नऊ जिल्हे कोणते ते पण सांगतो, परंतु त्यापूर्वी व्हिडिओला एक लाईक जरूर करा, कारण लाडक्या बहिणींना आनंदी करणारा प्रत्येक अपडेट सगळ्यात आधी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो. आणि केवळ लाडकी बहीणच नाही, हजारो योजना मी आत्तापर्यंत सांगितल्या आणि लाखो बहिणींनी त्याचा लाभसुद्धा घेतला. तेव्हा लगेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला न चुकता सबस्क्राईब करा. चला बघा, उद्याची लिस्ट मी वाचून दाखवतो. उद्या अकोला जिल्हा, परभणी जिल्हा, यवतमाळ जिल्हा, नंदुरबार जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, बुलढाणा जिल्हा, चंद्रपूर जिल्हा आणि जालना जिल्हा या नऊ जिल्ह्यांना त्या ठिकाणी पैशांचे वाटप होणार आहे. तेव्हा तुम्ही आता तुमच्या जिल्ह्याचे नाव या यादीमध्ये आलं का मला कमेंट करून लगेच सांगा, किंवा तुमच्या जिल्ह्यामध्ये पैसे येत आहेत की नाही लगेचच कमेंट करून सांगा, जेणेकरून बाकीच्या बहिणी देखील खुश होतील. आता परवाचे जे काही नऊ जिल्हे आहेत ते पण तुम्हाला सांगून टाकतो. याच्यामध्ये बघा, धाराशिव म्हणजेच उस्मानाबाद जिल्हा, सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, अमरावती जिल्हा, नांदेड जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा आणि नाशिक जिल्हा या नऊ जिल्ह्यांना परवा म्हणजे तिसऱ्या दिवशी त्या ठिकाणी पैशांचे वाटप होणार आहे. आणि उर्वरित जे काही नऊ जिल्हे आहेत त्यांना शेवटच्या म्हणजे चौथ्या दिवशी पैशांचे वाटप होईल. याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा, सोलापूर जिल्हा, रायगड जिल्हा, पालघर जिल्हा, पुणे जिल्हा, ठाणे जिल्हा, नागपूर जिल्हा आणि मुंबई उपनगर आहे मुंबई शहर यांना एकत्रितपणे त्या ठिकाणी पैशांचे वाटप हे शेवटच्या दिवशी होणार आहे. आता बघा, प्रशासनाने ही जी यादी तयार केली ही लोकसंख्येच्या चढत्या क्रमाने त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, बरोबर? आता ज्या काही बाकीच्या बँका आहेत तर त्यामध्ये जर तुमचे खाते असेल तर तुम्ही नाराज होऊ नका. याच्यामध्ये पहा, तुम्हाला पैसे थोडेसे उशिरा मिळतात, म्हणजे बाकीच्यांना सकाळी मिळतील, तुम्हाला कदाचित दुपारी किंवा संध्याकाळपर्यंत पैसे जमा होतील. याच्यामध्ये H D F C bank, I C I C I bank, Axis bank, Kotak Mahindra bank, Yes bank, I D F C first bank, Federal bank, Bandhan bank, R B L bank, South Indian bank, City Union bank, Jammu and Kashmir bank या जवळपास सगळ्या खासगी बँकांसुद्धा पैसे जमा होत आहेत. फक्त ज्यांची खाती सहकारी बँकेमध्ये आहेत, म्हणजे डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह ज्या काही बँका आहेत त्यांना थोडंसं हे हप्ते लेट होतात, एक दोन दिवस लेट होतात. हे पहिल्यापासून चालत आलेले आहे. किंवा ज्यांनी त्या पतसंस्थेमध्ये खाते उघडले आहे त्यांना देखील थोडंसं हे लेट होतं, कारण मधली प्रोसेस थोडीशी अवघड असते. आता पाहूया नोव्हेंबर डिसेंबर हप्त्यासाठी सरकारने कोणते चार नियम लागू केले आहेत, नियम कसे अंमलात येतील, कागदपत्रे कुठून आणायची, कुठे जमा करायची, लाभ कायम ठेवण्यासाठी काय करायचं, सगळं सविस्तर पाहूया. चार नियमांपैकी पहिला आधार कार्डशी संबंधित आहे. बहुतेक महिलांकडे आधार आहे आणि हप्ते आधारवर जमा होतात. दुसरा रेशन कार्डचा आहे, ज्यात अनेकांना अडचण येऊ शकते. तिसरा पॅन कार्डचा, ज्यात मोठ्या संख्येने महिला प्रभावित होतील. चौथा बँक खात्याचा, ज्यात बहुसंख्य महिला अडकू शकतात. हे नियम कसे बाहेर पडायचे ते समजून घ्या. पहिला नियम आधार कार्डचा आहे, बहुतेकांना यात अडचण येणार नाही. दुसरा रेशन कार्डचा, पिवळे केशरी असल्यास विशेष लक्ष द्या. तिसरा पॅन कार्डचा, चौथा बँक खात्याचा.
आधार कार्डमध्ये नाव, जन्मतारीख चुकीची असल्यास किंवा बँक खाते आणि आधार नाव जुळत नसल्यास अडचण. माहेरचे पतीचे नाव यात समस्या येऊ शकते. सरकारने अशा बहिणींचे लाभ थांबवले आहेत. रेशन कार्डची केवायसी पूर्ण करा. रेशन दुकानात जा. पॅन कार्ड असल्यास आयकर विभागाकडे व्यवहार दिसतात. दोन लाखांपेक्षा जास्त असल्यास अपात्रता. बँक खात्यात किमान शिल्लक ठेवा पाचशे ते हजार रुपये, अन्यथा खाती ब्लॉक होऊ शकते. केवायसी मुदत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढली आहे. विशेष प्रकरणात मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोटाच्या कागदपत्रांची झेरॉक्स अंगणवाडी सेविकांकडे जमा करा. बँक खाते आधार लिंक, रेशन पॅन केवायसी करा. लाडक्या बहिणींनो, हे नियम आणि अटी काटेकोरपणे पाळा. योजनेचा लाभ खऱ्या गरजूंना मिळावा हाच उद्देश आहे. सरकारचा हेतू पारदर्शकता राखणे आहे. सहकार्य करा, कागदपत्रे वेळेत पूर्ण करा. शंका असल्यास अंगणवाडी सेविका किंवा अधिकाऱ्यांशी संपर्क साधा. ही योजना तुमच्यासाठीच आहे, तुमच्या सहकार्यानेच यशस्वी होईल. आता काही लाडक्या बहिणींनी काय सांगितलं की आम्हाला फक्त पंधराशे रुपये आलेत, आम्हाला तीन हजार रुपये आले नाहीत. तर त्या बहिणींचा एक मोठा प्रॉब्लेम असा झालाय की सरकारने वारंवार सांगितलं होतं की लाडक्या बहिणींनो, तुम्ही त्या ठिकाणी ई केवायसी करून घ्या. तर ज्या बहिणींनी केवायसी केलेली आहे अशा बहिणींचे सरसकट दोन्ही हप्ते त्यांच्या खात्यावर जमा झालेत. कारण लवकरच महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि सरकारला बहिणींना गिफ्ट द्यायचं होतं. जसं त्यांनी मागच्या वर्षीपासून रक्षाबंधनपासून जे सुरू केलं होतं, अगदी तसं गिफ्ट लाडक्या बहिणींना सरकारला द्यायचं होतं. त्यामुळे सरकारची अशी इच्छा नाही की तुम्हाला फक्त पंधराशे द्यायचेत, परंतु तुम्ही ई केवायसी करणं गरजेचं होतं. आणि त्यात पण ज्या महिलांना पतीचं किंवा नवऱ्याचं त्या ठिकाणी नवऱ्याचे, पतीचे किंवा वडिलांचं त्या ठिकाणी एक केवायसी ज्यांना करणं शक्य झालेलं नाही, आधार कार्ड वगैरे देणं, तर त्या महिला अशा ठिकाणी त्यामध्ये अडकलेल्या आहेत. दुसरा प्रकार असा आहे की मागच्या दीड दोन महिन्यामध्ये सरकारने लाखो महिलांना या योजनेतून बाहेर काढलंय की ज्या महिला पात्र नव्हत्या किंवा ज्यांनी चुकीचा लाभ घेतला होता. जर तुमचा त्याच्यामध्ये चुकून जर नंबर लागला असेल की तुमचे एखादे डॉक्युमेंट अपूर्ण आहे किंवा तुमच्या घरामध्ये एखादी फोर व्हीलर अनेक दिवसांपासून होते, तुम्हाला माहितीच नाहीये, परंतु त्याची नोंद त्या आरटीओकडे असते, असं काही जर झालं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी प्रॉब्लेम येऊ शकतो. कदाचित त्यामुळे तुम्हाला अजूनही पैसे आलेले नसतील. सोबतच तुमच्या घरामध्ये बघा, रेशन कार्डची केवायसी मी वारंवार सांगत होतो, करून घ्या. ज्यांनी ज्यांनी रेशन कार्ड केवायसी केलेली नाही अशा देखील महिलांचे पैसे अडकल्याचं दिसून येत आहे. त्यांना अजून एकही हप्ता मिळालेला नाही, नोव्हेंबरचा पण मिळाला नाही, डिसेंबरचा पण मिळाला नाही. तर असं काही तुमच्या बाबतीत घडलंय का ते देखील तुम्ही एकदा नक्की पाहून घ्या. रेशन कार्डची केवायसी चेक करा. आणि तुम्ही या एक दोन महिन्याच्या कालावधीत जर तुमच्या आधार कार्डमध्ये काही दुरुस्ती केली असेल, तुमच्या घरातल्या कोणी काही जर दुरुस्ती केली असेल तर त्यांचे देखील पैसे अडकलेले आहेत. होय, तर अशा काही ज्या घटना आहेत की ज्याच्यामध्ये आपण डॉक्युमेंटमध्ये काहीतरी दुरुस्ती करतो, आपण बँकेमध्ये काहीतरी नवीन कागदपत्र जोडून देतो, अशावेळी त्या ठिकाणी आधार लिंकिंगला, आधार सीडिंगला निश्चितपणे प्रॉब्लेम येतात. तर असं काही घडलंय का एकदा पाहून घ्या. आणि हो, महत्त्वाची गोष्ट, एकतीस डिसेंबरपर्यंत ई केवायसी करण्याची शेवटची तारीख आहे, अंतिम दिनांक, लास्ट डेट आहे.
तोपर्यंत नक्की करून घ्या, नाहीतर तुमचे हे अडकलेले पैसे म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरचे अडकलेले पैसे आणि पुढे येणारे हप्ते हे सगळे त्या ठिकाणी अडकू शकता. तुम्ही यातून म्हणजे अगदी लीगली यातून तुम्ही अपात्र ठरू शकता. तेव्हा ती एक महत्त्वाची गोष्ट आपण निश्चितपणे करून घ्या. आणि फक्त लाडक्या बहिणीवर थांबू नका. तुम्हाला जर तुम्ही बचत गटामध्ये असाल तर दीड लाख रुपयांपर्यंत कर्ज बिनव्याजी तुम्हाला मिळतंय. एक रुपया व्याज भरायची गरज नाही आणि नव्वद हजारांची सबसिडी सुद्धा त्याच्यावरती मिळते. तुम्ही फक्त वरचे साठ हजार रुपये तेवढे भरायचे, बाकीचे नव्वद हजार तुम्हाला फ्रीमध्ये मिळतायत. तुम्ही त्यातून स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू करू शकता. अजून एक आहे उद्योगिनी योजना, अजून एक आहे आई योजना, हजारो योजना आहेत. भांडी वाटप त्या ठिकाणी चालू झालेली आहे. घरावरती मोफत त्या ठिकाणी सोलर बसवण्याची सुद्धा स्कीम आहे. एवढेच नाही तर लाडक्या बहिणींना, खरं तर सगळ्याच महिलांना सरसकट, फक्त लाडक्या नाही सगळ्यांना त्या ठिकाणी सूर्यचूलसाठी सरकार आवाहन करतंय की फक्त सोळाशे रुपये भरून तुम्ही सूर्यचूल विकत घ्या. सूर्यावरती, सूर्याच्या उन्हावरती सगळा स्वयंपाक मोफत होतोय. फक्त चपात्या आणि भाकरी सोडून बाकी सगळं अगदी व्यवस्थित शून्य रुपयात होतंय. तुम्हाला गॅस संपणार नाही, लाईट लाईट बिलाची तुम्हाला काही टेन्शन नाही, ते सगळं होतंय. ते सूर्यचूल तुम्ही जर घेतली नसेल तर त्याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण टाकलेला आहे. तो व्हिडिओ पाहायचा असेल आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केल्याशिवाय पाठीमागच्या योजनांचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत मिळत नाहीत. तेव्हा आत्ताच व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणती योजना हवी आहे, कोणत्या योजनेचा लाभ तुम्हाला हवाय, तुमच्या जिल्ह्याचं नाव सांगा, तुमच्या जिल्ह्यात पैसे आले की नाही ते सांगा. आणि लवकरच आपल्याला तीन हजार रुपये म्हणजे दर महिन्याला तीन हजारांचं गिफ्ट सरकारकडून मिळणार आहे असे संकेत मिळत आहेत. एकनाथदादा शिंदे आपले मुख्यमंत्री, देवाभाऊ आणि अजितदादा सगळ्यांनी त्या ठिकाणी अशा प्रकारे एक वातावरण तयार केले की लवकरच बहिणींना दोन हजार शंभर नाही थेट तीन हजार रुपये दरमहा हे सुरू होणार आहे असं वाटतंय. तेव्हा तुमची तयारी आहे का? तुमची इच्छा आहे का तीन हजारांची? जास्तीत जास्त कमेंट आल्या पाहिजेत तरच सरकारला समजतं की हो, लाडक्या बहिणींना देखील तीन हजारांची अजूनही आशा आहे, लाडक्या बहिणी विसरलेल्या नाहीत. तेव्हा कमेंट करून नक्की सांगा की हो, आम्हाला महिना तीन हजार हवाच आहे. तर कमेंट नक्की करा, कारण प्रत्येक कमेंट ही सरकारपर्यंत, त्यांच्या लोकांपर्यंत पोहोचत असते. सरकार सगळ्या त्या ठिकाणी सोशल मीडियावरती लक्ष ठेवून असतं. तेव्हा सर्व लाडक्या बहिणींचे खूप खूप अभिनंदन, त्यांना तो हप्ता आता मिळू लागलेला आहे. तर व्हिडिओला लाईक करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून त्या ठिकाणी व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना जरूर शेअर करा, कारण ही आनंदाची बातमी प्रत्येक लाडक्या बहिणीपर्यंत गेलीच पाहिजे. भेटूया एका नवीन योजनेसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.